Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Miraj शहरातील महात्मा फुले चौक परिसरात बस स्टँड येथून शास्त्री चौकाकडे जात असताना कास्टिंग माल वाहतूक करणाऱ्या आयशर वाहनाचा अचानक ब्रेक फेल झाला. नियंत्रण सुटलेल्या वाहनाने रस्त्यालगत असलेल्या विद्युत खांबाला जोरदार धडक दिल्याने खांब कोसळला. मात्र सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. धडकेनंतर वाहन रस्त्याकडेला जाऊन अडकले. विद्युत खांब रस्त्याच्या अगदी लगत असल्याने ते कोसळताच समोरच वीज वाहिन्या रस्त्यावर पडल्या. काही काळ परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. स्थानिक नागरिकांनी तात्काळ महावितरण एम एस बी सी अधिकाऱ्यांना कळवून विद्युत पुरवठा बंद करण्याची मागणी केली. अपघातानंतर वीज पुरवठा तातडीने खंडित करण्यात आल्याने मोठी दुर्घटना टळली. दरम्यान रस्त्यालगत विद्युत खांब उभारण्याच्या पद्धतीवर नागरिकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले असून अशा ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टीने आवश्यक उपाययोजना कराव्यात अशी मागणी करण्यात येत आहे. या घटनेमुळे काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. पुढील तपास संबंधित प्रशासनाकडून सुरू आहे.